आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाला विशेष असे महत्त्व आहे. केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा चंद्रग्रहण ही महत्त्वाची घटना मानली जाते. ग्रहणाचा थेट परिणाम हा लोकांच्या जीवनावर निश्चितपणे होतो. यंदाच्या नवीन वर्षामध्ये म्हणजेच सन दोन हजार चोवीसमध्ये पहिले चंद्रग्रहण हे चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. हे चंद्रग्रहण भारतामधून दिसणार नाही, परंतु असे असले तरी त्याचा प्रभाव सर्वच बारा राशींवर शुभ अशुभ या स्थितीमध्ये पडणार आहे. हे चंद्रग्रहण काही राशींसाठी खूप चांगले असणार आहे, मात्र काही राशींनी मात्र काळजी घेण्याची गरज आहे. काही राशींना हे ग्रहण खूप चांगले फळ देऊन जाईल. या राशीच्या लोकांना आर्थिक फायद्यासह कामामध्ये यश मिळून जाईल. तसेच संपूर्ण दोन हजार चोवीस वर्ष या राशींना आपले जीवन आनंदाने जगता येणार आहे. या राशी कोणत्या आणि त्यांच्यावर चंद्रग्रहणाचा काय परिणाम होणार आहे ते आता आपण जाणून घेऊया. मेष राशीच्या लोकांना चंद्रग्रहणामुळे व्यावसायिक क्षेत्रामध्ये यशस्वी वाटचाल करता येईल. तुम्हाला चांगली प्रसिद्धी लाभेल. कामामध्ये जोखीम घेतल्याबद्दल किंवा करिअरमध्ये खूप मेहनत घेतल्याबद्दल त्याच्या बदल्यात तुम्हाला योग्य तो मान आणि सन्मान दिला जाईल. तुमच्या कामाचे इतरांकडून कौतुक केले जाईल.
तरीही तुम्ही या वर्षामध्ये थोडेसे काळजीमध्ये राहाल, परंतु जास्त टेन्शन घेऊ नका, कारण त्यामुळे तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडू शकते. संपूर्ण वर्ष तुम्हाला चांगले असल्याने जास्त काळजी करण्याचे कारण नाही. वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा चंद्रग्रहण बऱ्यापैकी असेल. वृषभ राशीच्या लोकांनी आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केल्यास त्यात त्यांना यशच मिळेल. या राशीच्या लोकांनी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्यामधून चांगला जम बसवता येईल. कोणतीही आर्थिक गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्कीच घ्या. पैसे कमावण्यासाठी उत्पन्नाचे नवीन नवीन मार्ग शोधून काढल्यास त्यामधून तुम्हाला यश मिळेल. चंद्रग्रहणाचा प्रभाव मिथुन राशीवर सुद्धा सकारात्मक पडेल. मिथुन राशीचे लोक ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यामधून तुम्हाला योग्य ते परिणाम साध्य करता येतील. तुमची व्यावसायिक ओळख वाढेल. इतरांची होणारी ओळख तुम्हाला फायदेशीर होईल आणि त्यातून भविष्यामध्ये चांगले उत्तम फायदे मिळू शकतील. चंद्रग्रहणाचा कर्क राशीवर सुद्धा चांगला प्रभाव पडेल. या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व बदल होऊन प्रभावी पडेल. जुने नातेसंबंध तुम्हाला पुन्हा मजबूत होण्याचे संकेत मिळत आहेत. तुमचे सहकारी तुम्हाला आता वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतील आणि त्यातून तुम्हाला प्रतिष्ठा मिळेल. या संपूर्ण वर्षामध्ये तुम्हाला चांगली मनशांती लाभू शकते. भविष्यात पुढे जाण्यासाठी आजच योग्य ते नियोजन केल्यास संपूर्ण वर्ष तुम्हाला उत्तम असेल. चंद्रग्रहणाचा सिंह राशीवर सुद्धा सकारात्मक प्रभाव पडेल. सिंह राशीच्या लोकांचे व्यावसायिक जीवन उंचावत जाईल.
विशिष्ट प्रयत्न करून तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांबरोबरचे संबंध चांगले बनवू शकता. कामाच्या जबाबदाऱ्या टाळू नका, कारण त्याच जबाबदाऱ्या तुम्हाला पुढे नेण्यामध्ये मदत करतील. या संपूर्ण वर्षात तुमचे करिअर उत्तम असेल. कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका. चांगला सकारात्मक विचार केल्यास त्यातून तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील आणि तुमचे जीवनमान उंचावेल. संपूर्ण वर्ष आर्थिक परिस्थितीसाठी तुम्हाला चांगले असून त्याचा योग्य तो वापर करून घ्या. जास्त करून भावनेच्या आहारी सिंह राशीच्या लोकांनी जाऊ नये. या राशीच्या लोकांना इतरांवर हुकूमत गाजवण्याची सवय असते, ती त्यांनी थोडीशी बाजूला ठेवल्यास हे वर्ष तुम्हाला सुख, समाधान आणि मानसिक शांती देऊन जाईल. चंद्रग्रहणाचा तुमच्या राशीवर सकारात्मक प्रभाव असल्याने तुम्हाला या वर्षामध्ये आरोग्याच्या समस्या फारशा उद्भवणार नाहीत. यापूर्वी आरोग्याशी निगडीत ज्या काही समस्या होत्या त्या आता नवीन वर्षामध्ये हळूहळू दूर होऊन चंद्रग्रहणापासून तुमचे आरोग्य उत्तम राहू शकते. अशा प्रकारे नवीन वर्षातील चंद्रग्रहण तुम्हाला अत्यंत अनुकूल असेच आहे.